हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे ते. तर हा मी आज तुमच्यासोबत घरच्या घरी उन्हाळ्यामध्ये स्वतःच्या त्वचेची काळजी कशी घ्यायची तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुठले प्रोडक्ट्स वापरायचे, स्किनची कशी काळजी घ्यायची, स्किनला कसं हायड्रेट ठेवायचं, स्किनवरती ग्लो कसा आला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सो चला, without wasting any time let's start to the video. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्वचेची काळजी घेताना ही तीन टाईपमध्ये घेतली जाते. दररोज कोणती काळजी घ्यायची, त्यानंतर ना आठवड्यातून एकदा कोणती काळजी घ्यायची आणि महिन्यातून एकदा कोणती काळजी घ्यायची. तर ह्या तीन प्रकारामध्ये त्वचेची काळजी घेतली जाते, त्यांनी त्वचा ही छान मेंटेन राहते. तर आता सगळ्यात आधी आपण दररोज कुठली काळजी घेतली पाहिजे तर ते बघू. तर आता दररोजच्या रुटीनमध्ये त्वचेसाठी आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजेत. तर सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे कुठलं तरी एखादं छान फेसवॉश चेहऱ्यासाठी वापरायचं आहे. चेहऱ्याला शक्यतो साबण लावायची नाही, कारण साबणाचा पी एच हा जास्त असतो, त्यामुळे स्किन जास्त ड्राय पडते. त्यामुळे चेहऱ्याला शक्यतो साबण लावायची नाही. कुठलाही एखादा फेसवॉश जो तुम्हाला आवडतो, तुमच्या स्किनला सूट होतो असा कुठलाही एखादा फेसवॉश जो आहे तर तो वापरायचा. कारण फेसवॉश हा कमी पी एचचा असतो, त्याच्यामध्ये मॉइश्चरायझर घटक जास्त असतो, त्यामुळे स्किन ही ड्राय न होता छान मऊ राहते. तर सध्या उन्हाळ्यामध्ये मी कुठला फेसवॉश वापरते, तर मी सध्या उन्हाळ्यामध्ये हा गुड वाईब्सचा व्हिटॅमिन सीचा फेसवॉश वापरते. जेल फॉर्ममधला फेसवॉश आहे आणि इतका छान आहे, लावल्यानंतर इतका छान लाईटवेट फेसवॉश आहे हा. लावल्यानंतर इतका छान फील येतो आणि हा मी ऑनलाईन घेतलेला आहे पर्पल ॲप्लिकेशनवरती. तुम्ही बऱ्याचशा शॉपिंग हॉलमध्ये तो पाहिला असेल. इतका छान आहे. मी आणि मी जेन्युअनली सांगते, मी ज्या गोष्टी करते, मी ज्या वापरते, मला ज्या गोष्टींचा अनुभव आहे त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा फेसवॉश मी वापरते. त्यानंतर तुम्ही जो कुठला वापरत असाल रेग्युलरमध्ये किंवा तुम्हाला एखाद्या स्किनच्या डॉक्टरनी सजेस्ट वगैरे केलं असेल तर तो तुम्ही वापरा. पण नसाल वापरत तर मार्केटमध्ये हिमालयाचा फेसवॉश आहे. त्यानंतर हा गुड वाईब्सचा पण ट्राय करू शकता, व्हिटॅमिन सीचा. गुड वाईब्समध्येच नीम फेसवॉश पण आहे जे जो की जेल फॉर्ममध्ये आहे, तो पण खूप छान आहे. त्यानंतर भरपूर सारे फेसवॉश आहे जे किंवा तुम्हाला एखाद्या अफोर्डेबल रेंजमध्ये चांगला फेसवॉश मिळत असेल तर तोही वापरा, पण कुठला तरी एखादा छान फेसवॉश चेहऱ्यासाठी वापरा. तर दररोजच्यासाठी ही एक गोष्ट करायची. त्यानंतर ना दिवसातून कमीत क कमी वेळा दिवसातून कमीत कमी दोन वेळेस फेसवॉश करायचा आहे. एकदा सकाळी आपण आंघोळीच्या वेळेस तर करतोच आणि रात्री झोपताना चेहरा धुवूनच झोपायचा आहे, कारण दिवसभर चेहऱ्यावरती जो घाम आलेला असतो किंवा जे काही धूळ वगैरे बसलेली असते, उन्हामध्ये गेल्यानंतर जे टॅनिंग वगैरे झालेलं असतं तर ते सगळं रिमूव्ह करायचं आहे, चेहरा छान धुवून काढायचा आहे आणि नंतरनं झोपायचं आहे. आणि दिवसभरात नंतर मधल्या वेळेमध्ये फक्त थंड पाण्याने चेहरा धुतला तरी पण चालेल, पण कमीत कमी दिवसातून दोन वेळेस फेसवॉश करायचा आहे, कुठला पण एक फेसवॉश वापरून. तर दररोजच्या रुटीनमधली ही पहिली गोष्ट झाली. त्यानंतरनं.
फेस वॉश करून झाल्यानंतर ना दुसरी स्टेप म्हणजे इथं टोनर. तर इथं मी गुड वाईब्सचा टोनर वापरते. तर कुठला पण एखादा छान टोनर असेल तुमच्याकडे तो छान चेहऱ्यावरती स्प्रे करायचा आहे. टोनर नसेल तर एक आईस क्यूब घ्यायचा आहे, तो एका कपड्यामध्ये कवर करायच्या कॉटनच्या रुमालामध्ये आणि नंतर ते चेहऱ्यावरून असं डॅब डॅब करून सगळीकडे फिरवून घ्यायचं आहे. टोनर नसेल तर ही आयसिंगची ट्रीटमेंट इतकी छान आहे, एका मिनटामध्ये दिवसभराचं सगळं टेन्शन थकवा निघून गेल्यासारखं वाटतं. आणि दिवसातून एकदा की जेव्हा केव्हा वेळ असेल, संध्याकाळी असेल किंवा सकाळी, पण ही आईस आईस चेहऱ्यावरून फिरवून घ्यायचा आहे. आणि डायरेक्ट आईस चेहऱ्यावरती लावायचा नाही, तो एका रुमालामध्ये किंवा कपड्यामध्ये कवर करायचा आहे आणि नंतर मग चेहऱ्यावरून तो फिरवून घ्यायचा आहे. तर आता इथं तुम्ही बघा छान फिरवून झालं आहे. त्यानंतर ना एखादा छान नॅपकिन घ्यायचा आहे किंवा मऊ कपडा घ्यायचा आहे आणि त्याने असं हळूच ते सगळं पाणी पुसून काढायचं, रफ करून पुसायचं नाही. आणि आता जर बर्फही नसेल घरामध्ये तर सगळ्यात सोपी मेथड म्हणजे एका बाऊलमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे, खूप चांगलं थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्या थंड पाण्यामध्ये जो चेहरा आहे तर तो असा डीप करायचा आहे. जेवढं सहन होईल, जेवढं जास्त वेळ डीप करता येईल तेवढा जास्त वेळ चेहरा त्यामध्ये डीप करायचा त्या थंड पाण्यामध्ये. ही पण आईससारखीच ट्रीटमेंट आहे, फक्त इथं आईसऐवजी आपण थंड पाणी वापरतोय. आणि नंतर ना एका मऊ कपड्याने ते पाणी सगळं पुसून घ्यायचं आहे चेहऱ्यावरून. तर हे पण दिवसातून एकदा करायचंच आहे, जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा. दुसरी गोष्ट म्हणजे कुठलं आता फेस वॉश झाल्यानंतर ना चेहऱ्याला आपल्याला मॉइश्चराईज करायचं आहे, तर कुठलं पण एखादं छान मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. तर सध्या मी उन्हाळ्यामध्ये हे मामा अर्थचं मॉइश्चरायझर वापरते, व्हिटॅमिन सीचं. खूप छान आहे. मी हे पहिल्यांदाच वापरते पण खूप छान आहे. आता बरेच दिवस झालं याला वापरते मी. एकदम लाईट वेट आहे, लावल्यानंतर ना जो घाम येतो त्याने असं खूप चिपचिप वगैरे वाटत नाही, फ्रेश छान फील येतो आणि लाईट वेट असल्यामुळे ते लावल्यासारखं पण वाटत नाही. त्यामुळे सध्या मी हे व्हिटॅमिन सीचं वापरते. थोडं कॉस्टली आहे, पण हे जर अफोर्डेबल नसेल तर दुसरं म्हणजे हे लॅक्मेचं पीच मिल्कचं एक मॉइश्चरायझर आहे, हे पण खूप छान आहे आणि हे कमी रेंजमध्ये आहे. साधारण ह्याची किंमत आहे पंचावन्न रुपये. एवढी साईजची डब्बी आहे पंचावन्न रुपयामध्ये आणि ती भरपूर दिवस चालते, कारण आपण हे फक्त दिवसामधून लावणार आहेत, आपण दिवसातून चार चार वेळेस हे लावणार नाहीत, त्यामुळे हे भरपूर वेळेस जाते. तर हे लॅक्मेचं एक आहे कमी किमतीमध्ये खिशाला परवडणारं. ओके, त्याचबरोबर हे जर नसेल आवडत तर त्याचबरोबर हे पॉन्ड्सचं एक आहे, याची किंमत आहे एकोणपन्नास रुपये. या पॉन्ड्सच्या ह्याची किंमत आहे एकोण आणि हे पण लाईट वेट आहे. उन्हाळ्यामध्ये शक्यतो लाईट वेट मॉइश्चरायझर वापरायचे, कारण जे जेल फॉर्ममधले मॉइश्चरायझर्स असतात ते वापरायचे नाही. ते चांगले असतात पण ते हिवाळ्यामध्ये चांगले असतात. उन्हाळ्यामध्ये एकतर घाम येतो ऑलरेडी आणि त्यात अजून आपण ऑइली बेस लावला की मग आणखी जास्त चिपचिप होतं, मग इरिटेट होतं त्याने. त्यामुळं लाईट वेट मॉइश्चरायझर वापरायचे. तर हे पॉन्ड्सचं एक आहे, त्याचबरोबर हे लॅक्मेचं आहे कमी रेंजमध्ये, हे एकोणपन्नास रुपयाला आहे, हे पंचावन्न रुपयाला आहे. त्याचबरोबर हे दोन्ही पण आवडत नसतील तर हे गुड वाईबचं व्हिटॅमिन ईचं मॉइश्चरायझर आहे, हे पण खूप छान आहे. माझ्या बऱ्याचशा मेकअप व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलं असेल मी हे लावताना, आणि ह्याची किंमत आहे दोनशे साठ रुपये. हे पण खूप छान आहे. तर यामध्ये किंवा ह्यापैकी तुम्ही जर दुसरं कुठलं वापरत असाल तर ते पण वापरा, पण फेस वॉश केल्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे की कुठलं तरी एखादं छान मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती लावा. ओके, आणि कुठलंच मॉइश्चरायझर मिळत नसेल तर छान आपलं अलोवेरा जेल, जे की मार्केटमध्ये भरपूर ब्रँडचे अलोवेरा जेल अवेलेबल आहे, तर त्यातलं कुठलं पण एखादं अलोवेरा जेल चेहऱ्यावरती लावा. ही झाली दुसरी स्टेप दररोजच्या स्किन केअरमधली. त्यानंतर तिसरी स्टेप आहे सनस्क्रीन. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, सनस्क्रीन तर लावायलाच पाहिजे. तर मी उन्हाळ्यामध्ये म्हणजे दररोज आता जवळपास तीन चार वर्ष झाले मी ही गुड वाईबची सनस्क्रीन वापरते. माझ्या चेहऱ्याला ही छान जाते, एकदम त्याचं असं टेक्स्चर पण छान आहे, लाईट वेट आहे, खूप ऑइली पण त्याचा बेस नाही. त्यामुळं मी गेल्या तीन चार वर्षापासून ही गुड वाईबची सनस्क्रीन वापरते. ह्याचा S P F thirty plus plus आहे, चेहऱ्यासाठी एवढा सफिशियंट आहे. बॉडीसाठी फिफ्टी प्लस प्लस असेल तर चालतो, चेहऱ्यासाठी थर्टी प्लस ठीक आहे. तर मी बऱ्याच दिवसापासून ही असं वापरते, त्यामुळं मला हीच व्यवस्थित जाते, त्यामुळे मी हीच वापरते. तुम्ही दुसरी कुठली वापरता? बा मार्केटमध्ये भरपूर आहेत. नेव्हियाची सनस्क्रीन आहे, लोटसची सनस्क्रीन आहे, त्याचबरोबर आणखी डर्माची आहे, भरपूर भरपूर प्रकारच्या सनस्क्रीन्स आहेत. त्यापैकी तुम्हाला जी कुठली कमी किमतीमध्ये वापर वाटेल, लॅक्मेची आहे, तर ती त्यातली कुठली पण एक सनस्क्रीन तुम्ही वापरा, वापरायलाच पाहिजे. कारण इतकी प्रचंड हीट आहे बाहेर आणि त्यांनी स्किनवरती टॅन व्हायला सुरुवात होते, त्यामुळे सनस्क्रीन वापरलीच पाहिजे. तर एवढ्या ह्या तीन ते चार गोष्टी आहेत की ज्या डेली दररोज आपण वापरल्याच पाहिजेत. एक चांगला फेस वॉश, एक चांगलं मॉइश्चरायझर, त्यानंतरनं एक चांगली सनस्क्रीन, ह्या तीन गोष्टी दररोजच्या स्किन केअरमध्ये पाहिजेच. आणि त्यानंतरनं तुम्ही जी काही कुठली क्रीम वगैरे वापरत असाल, हे सनस्क्रीन वगैरे लावल्यानंतरनं ती लावून तुम्ही पावडर वगैरे लावून तुमच्या दररोजचं जे काही बाकीचं मेकअप रुटीन आहे तर ते केलं तरी पण चालेल. पण बेसमध्ये फेस वॉश, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन ह्या तीन गोष्टी दररोज वापरल्याच पाहिजेत. ओके, तर आता हे झालं डेलीसाठी. त्यानंतर वीकसाठी आठवड्यातून एकदा त्वचेची काळजी कशी घ्यायची, तर सिम्पल आहे. आठवड्यातून एकदा त्वचेवरती, चेहऱ्यावरती क्लीनअप करायचं, कारण जे काही गोष्टी फेसवॉशने त्यांनी रिमूव्ह होत नाही, तर त्या क्लीनअप केल्यानंतरनं चेहऱ्यावरून निघून जातात. त्याचबरोबर जे काही टॅन जमा झालेलं असतं, जे काही आपले स्किनचे पोर्स आहेत ते ब्लॉक झालेले असतात, ते स्क्रबने निघून जातात. त्यामुळं आठवड्यातून एकदा क्लीनअप हे केलंच पाहिजे. आता क्लीनअप करण्यासाठी पार्लरमध्येच गेलं पाहिजे किंवा कुठले तरी एखादं महागडे प्रोडक्ट्सच वापरले पाहिजेत असं काही नाही. मार्केटमध्ये छोट्या छोट्या पॅकमध्ये भरपूर सगळ्या ब्रँड्सचे क्लिन्झिंग मिल्क अवेलेबल आहेत. तर मी हे आयुरचं क्लिन्झिंग मिल्क वापरते, बऱ्याच दिवसापासून हे वापरते मी आयुरचं. तर खूप छान आहे. आणि जे काही लावल्यानंतर ना आपण मसाज करतो आणि नंतर ना कॉटननं रिमूव्ह करतो, तर बऱ्यापैकी जी चेहऱ्यावरती जी डस्ट आहे तर ती निघून जाते. त्यामुळे मला हे आवडतं. मी भरपूर दिवसापासून हे आयुरचंच वापरते. कुठलंही क्लिन्झिंग तुम्हाला मिळालं नाही, सरळ गाईचं कच्चं दूध सकाळी आल्यानंतरनं काढून ठेवा एका वाटीमध्ये आणि त्यांनी चेहऱ्यावरती छान मसाज करा. ते पण सगळ्यात बेस्ट क्लिन्झिंग आहे, ते वापरा. त्यानंतरनं क्लिन्झिंगमधली दुसरी स्टेप म्हणजे स्क्रब. तर मी हे पॉन्ड्सचं स्क्रब वापरते. छान आहे हे पण, पण हे स्क्रब मा मार्केटमध्ये छोट्या छोट्या पाऊचमध्ये, कारण आता ह्याचे पॅकेट मोठे घ्यायचे म्हणले की ऑब्व्हियसली पैसे तर जास्त जाणारच आहेत, पण एक छोट्या छोट्या पाऊचमध्ये पण त्याचे मार्केटमध्ये प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. युअर यूजचं स्क्रब आहे, त्याचबरोबर हिमालयाचं स्क्रब आहे, तर ते पण तुम्ही घेऊन एक छोटे छोटे पॅकेट आठवड्यामधून आणून लावू शकतात. किंवा नसेल काही तर आपलं सरळ कॉफी आणि कॉफीचं स्क्रब किंवा तांदळाच्या पावडरचं स्क्रब ते पण घरी वापरू शकतात. पण स्क्रब केल्यानंतरनं जे काही चेहऱ्यावर एक्सफोलिएटेडचं काम करतं स्क्रब, जे काही पोर्समध्ये ब्लॉकेज वगैरे आहेत तर ते रिमूव्ह करण्याचं, चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन आहे तर ते रफ केल्यानंतरनं निघून जाण्यासाठी स्क्रब हे फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे स्क्रब करायलाच पाहिजे. आणि त्याच्या रफ पार्टिकल्समुळं चेहऱ्यावरती मसाज होऊन ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं, त्यामुळे स्क्रब एक करायलाच पाहिजे. त्यानंतरनं क्लिन्झ क्लीनअपमधली तिसरी स्टेप म्हणजे कुठली तरी एखादी मसाज क्रीम किंवा जेल वापरलं पाहिजे. तर आता मसाज क्रीम मिळाली तर ठीक आहे, नाही मिळाली मसाज क्रीम तर सरळ जेल वापरा पतंजलीचं. मी हे पतंजलीचं अलोवेरा जेल वापरते. म स्क्रब झाल्यानंतर हे मी अलोवेरा जेल वापरते. तर ह्या गोष्टी आठवड्यातून एकदा केल्याच पाहिजेत. आणि त्यानंतरनं फेस पॅक. तर आता फेस पॅक पण भरपूर प्रमाणामध्ये मुलतानी मिट्टीचं फेस पॅक आहे, त्याचबरोबर आपल्या घरी आपण बेसन पीठ हळद त्याच्यामध्ये टाकून रोज वॉटर वगैरे टाकून तो फेस पॅक बनवू शकतो. त्याचबरोबर चंदन पावडरचं फेस पॅक आहे. असे भरपूर फेस पॅक आहेत जे आपण घरच्या घरी पण तयार करून लावू शकतो किंवा एखादा मार्केटमधला फेस पॅक असेल तर तोही लावू शकता. पण हे केल्यानंतर ना, स्क्रबिंग वगैरे केल्यानंतर ना फेस पॅक हे लावायला पाहिजे. स्किन अशी छान टाईट ओढून धरली जाते, त्याने सर्क्युलेशनचा आणखी छा थोडासा फ्लो वाढतो, त्याच्यामुळं फेस पॅक लावायलाच पाहिजे. तर हे झाले आठवड्यातून एकदा. त्यानंतर आता महिन्यातून एकदा कुठली काळजी घ्यायला पाहिजे, तर महिन्यातून एकदा चेहऱ्यावरती फेशियल करायलाच पाहिजे. आता कुठलं फेशियल करायचं, प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असते, प्रत्येकाच्या स्किनला प्रॉब्लेम वेगवेगळे असतात, तर त्यानुसार फेशियल जे आहे तर ते करायचं. काहींना टॅनिंगचा प्रॉब्लेम असेल तर डी डिटॅनिंगचं फेशियल करायचं, काहींना रिंकल्सचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर काहींना स्किन लुझिंगचा प्रॉब्लेम असेल तर स्किन टायटनिंगसाठी मसाज त्यावरती प्रॉपर होणं गरजेचं आहे. मग कुठलंही फेशियल किट तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर मार्केटमध्ये खूप छोटेसे छोटेसे फेशियल किट अवेलेबल आहेत. खूप मोठा पॅकेट परवडत नसेल तर छोटा पॅकेट जे आहे फेशियलचा तर तो तुम्ही घेऊ शकता. एक पंधरा वीस ग्रॅममध्ये पण त्याचे प्रोडक्ट्स आहेत. लोटसचा आहे, त्यानंतर बायोटेकचा आहे, वाईनचे फेशियल्स आहेत, डायमंडचे आहेत, गोल्डनचे आहेत, त्यानंतर हर्बलचे पण भरपूर आहेत, फ्रूटचे आहेत, टी ट्रीचे आहेत, भरपूर फेशियल्स आहेत. त्यापैकी कुठला पण एखादा छोटा पॅकेट घेऊन घरच्या घरी तुम्ही छान फेशियल जे आहे तर ते करू शकता. तर ही झाली तीन टप्प्यामध्ये काळजी. दररोज कोणती काळजी घ्यायची, आठवड्यातून एकदा कोणती घ्यायची आणि महिन्यातून एकदा कोणती घ्यायची. पण हे सगळं आपण एक्सटर्नली अप्लाय करणार आहोत. पण आता अशा काही गोष्टी आहेत की ज्या शरीराला आतून पण श देणं, खाण्यातून देणं पण गरजेचे आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे पाणी. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, पाण्याची भरपूर शरीराला गरज आहे. पाणी शरीरातून घामामधून बाहेर येतं, अन्न पचण्यासाठी पाणी लागतं, त्याचबरोबर स्किनसाठी पाणी लागतं, सगळ्या गोष्टींसाठी पाणी लागतं. आता पाण्याचं प्रमाण जर पाहिलं तर वीस किलोला एक ते दीड लिटर पाणी लागतं. त्यानुसार आपलं वजन किती आहे त्यानुसार पाणी शरीराला द्यायचं आहे. त्यापेक्षा जास्त दिलं तर चांगलंच आहे, स्किन छान हायड्रेट राहील आणि जे काही बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत पाण्यामुळे तर ते होणार नाही. त्यामुळे जास्त पाणी पिलं तरी पण चालेल. त्यानंतर दुसरी म्हणजे खाण्यामधून काय काय शरीराला द्यायचं, तुम्ही रसदार फ्रूट्स जे आहेत त्यामध्ये मोसंबी आहे, ॲपल आहे, च संत्री आहे, तर हे जे पदार्थ फ्रूट्स आहेत तर ते आहारामध्ये रेग्युलर असले पाहिजेत. त्यानंतरनं व्हिटॅमिन सी, त्याच्यासाठी पण सायट्रस फ्रूट जे की लेमन आहे, त्याचबरोबर मोसंबी आहे, संत्री आहे, हे पण आहारामध्ये असले पाहिजेत. व्हिटॅमिन सी शरीराला मिळतो आणि इम्युनिटी पॉवर पण वाढते आणि स्किन पण चांगली राहते. त्याबरोबर आहारामध्ये सलाडचं प्रमाण पाहिजे. सलाडमध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, बीट हे जे पाणीदार फळं आहेत, सलाड आहे, त्यानंतर बीटामध्ये भरपूर प्रमाणात आयर्नचं प्रमाण असतं, ज्याने शरीरामधला एच बी मेंटेन राहतो आणि एच बी चांगला असेल तर स्किन ॲटोमॅटिकली ग्लो करते. रक्ताचं प्रमाण शरीरामध्ये कमी असेल तर शरीरावरती असे व्हाईट रॅशेस येतात, त्यामुळं आहारामध्ये बीटचं प्रमाण तर असलंच पाहिजे. त्यानंतर काकडी, गाजर, टोमॅटो हे पण त्याच्यामध्ये समावेश केलं पाहिजे.
त्याचबरोबर आणखी दुसरी गोष्ट म्हणजे पालेभाज्या. पालकची भाजी असेल, मेथीच्या, ओव्हरऑल सगळ्या पालेभाज्या ज्या आहेत तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स आणि ओव्हरऑल सगळे न्यूट्रिएंट्स असतात, तर ते पण शरीराला देणं गरजेचं आहे. तर ते पण आहारामध्ये इन्क्लूड केले पाहिजे. त्यानंतर न शेवग्याच्या शेंगा, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम वगैरे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पण शरीराला देणं गरजेचं आहे आणि ह्या दररोज खाण्यामध्ये असल्या पाहिजे. तेव्हा बाहेरून आपण जे काही त्वचेला क्रीम वगैरे लावतो आणि अन्नातून जे काही शरीराला आतून प्रोव्हाइड करतो, ह्या दोन्हीच्या बॅलन्सिंगमध्ये स्किन छान राहते. फक्त एक्सटर्नल अप्लाइंग केलं, क्रीम लावल्या, मसाज केला म्हणजे स्किन छान होत नाही. जसं झाडाच्या मुळाला खत पाणी घातल्यानंतर वरती छान फळं येतात झाडाला, त्यातला हा प्रकार आहे. त्यामुळं हे स आणि स्किन तर छान राहतेच, पण बाकी जे काही शरीराचे प्रॉब्लेम्स आहेत ते पण त्यांनी होत नाहीत. त्यामुळे आहारामध्ये पण ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करायच्या आहेत. ओके, आता तुम्ही माझी ही जी स्किन बघताय, तुम्हाला ही छान दिसते दिसताना, पण ही आत्ता मी माझी स्किन अशी, आत्ता मी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करते म्हणून ही स्किन छान आहे. पण मी जेव्हा कॉलेजला असताना हॉस्टेलला होते तर तेव्हा माझी, तुम्ही तेव्हाचे जर फोटोज मला भेटले तर मी ते स्क्रीनवरती अपलोड करेल, तुम्ही म्हणणारच नाही की ही माझी स्किन आहे. इतके भयान पिंपल्स आणि इतके डाग होते चेहऱ्यावरती, कारण तेव्हा खाणं कुठं बाहेर खायचं, जेवलं तर जेवायचं, रात्रीचं जागरण, ह्या सगळ्या गोष्टींमुळे माझी स्किन ॲक्च्युली खरंच खूप खराब झाली होती. पण आत्ता आत्ता स्किन माझी म्हणजे घरी आल्यानंतर हॉस्टेलवरून मग नंतरनं स्किन माझी छान होत गेली. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे सात ते आठ आठ तासाची झोप ही शरीराला पाहिजेच. जर शरीराला आठ तासांची स सात तासांची झोप नाही मिळाली तर चेहऱ्यावर आणि स्किनवरती पण त्याचा थकवा जाणवायला लागतो. त्यामुळे झोप पण सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी मिळून आपण त्वचेची घरी राहून छान काळजी घेऊ शकतो. कुठल्याही बाकीच्या सप्लिमेंट्स घ्यायची गरज पडणार नाही. आणि हा डाएट घे डाएटमध्ये ह्या गोष्टी इन्क्लूड केल्या तर बाकीचे पण शरीराचे प्रॉब्लेम्स बऱ्यापैकी सॉल्व्ह व्हायला मदत होईल. त्यामुळे ही जे मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे तर ते तुम्ही नक्की फॉलो करा आणि यातून तुम्हाला कसा रिझल्ट मिळतो हे पण मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली, अजून यातून तुम्हाला काय फायदा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.